गत आठवड्यापासून सतत बदलत्या वातावरणामुळे रब्बी पिके संकटात सापडली आहेत. शिवाय रोगराईचा प्रादुर्भाव वाढल्याने कीटकनाशके फवारणी करण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे.
मागील आठवड्यापासून सतत ढगाळ वातावरण तयार होऊन थंडी गायब झाली आहे. शिवाय रब्बी हंगामातील पिकांवर मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आदींचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांना कीटकनाशके फवारणी करण्याची वेळ आली आहे. यात रब्बी हंगामातील पिकांना वातावरण चांगले असल्यास केवळ पाण्यावर पिके येतात. परंतु मागील आठवड्यापासून ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके संकटात सापडली आहे. गेल्या 8 दिवसात दोन वेळा कीटकनाशके फवारणी करूनही रोगराई आटोक्यात येत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. सध्या हरभरा, गहू, मका व इतर उन्हाळी पिके जोरदार असली तरी वातावरणात सतत बदल होत असल्याने उत्पादनावर मोठा परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आधीच खरीप पिकाचे परतीच्या पावसाने नुकसान झाले असले तरी महसूल मंडळाने छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी महसूल मंडळात 56% आणेवारी दाखवून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळले आहे.